कळवण नगर पंचायतीच्या नूतन इमारतीचं शुक्रवारी लोकार्पण. बघूया सविस्तर बातमी. कळवण शहरातील पालक संस्था असलेल्या कळवण ग्रामपंचायतीच्या अद्ययावत सुसज्ज नूतन प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते शुक्रवारी दिनांक 2 जुलै रोजी होणार. ग्रामपालिकेतून नगरपंचायतीमध्ये रूपांतर झालेल्या कळवण नगरपंचायतीचं अद्ययावत प्रशासकीय इमारत गांधी चौकात साकारली असून या इमारतीचं काम पूर्ण होत आले.
कळवण नगरपंचायत कार्यालयाचं उद्घाटन 2 ऑगस्ट रोजी होणार आहे, तरी सगळं कळवण शहरातील, तालुक्यातील नागरिकांनी हजर राहावं ही मी नगराध्यक्ष या नात्याने विनंती करतो.
ही वास्तू अद्ययावत व सर्व सोयीयुक्त असून या कॉर्पोरेट लुक असलेल्या नूतन प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार असणार आहेत. दरम्यान कॉर्पोरेट लुक असलेल्या नगरपंचायतीच्या नूतन इमारतीचं वैशिष्ट्य काय आहे याबाबत मुख्य अधिकारी नागेश येवले यांनी माहिती दिली.
ही वास्तू शहरात अतिशय विलोभनीय आणि प्रशस्त अशी नगरपंचायतची इमारत तयार झाली आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे ही दिव्यांग बांधवांसाठी आणि वयोवृद्धांसाठी अतिशय अनुकूल अशी इमारत आहे. यामध्ये उद्वाहकाचा योजना केलेली आहे. तसेच प्रत्येक विभागासाठी स्वतंत्र दालने आहेत. तसेच लोकांसाठी तळमजल्यावरती नागरी सुविधा केंद्र आहे. तसेच ग्रेनाईटचा जास्तीत जास्त वापर करून जास्तीत जास्त पर्यावरणपूरक कशा पद्धतीने करता येईल असा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
कार्यक्रमास राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ, पालकमंत्री दादा भुसे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ व मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन नगराध्यक्ष कौतिक महाराज पवार यांनी केले आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी धनंजय बोरसे.